तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण निघालेले आहेत गणपती विसर्जनासाठी. तुम्ही पाहू शकता सगळे आपण गणपती विसर्जनासाठी खास करून टी शर्ट छापलेले आहेत. पुढे पण आहेत, काही मागे आहेत आमच्या.
आम्ही चाललेलो विसर्जनाला आणि ते कुत्र्यांची भांडणं झाल्या. हॅलो गाईज, आम्ही चाललेलो विसर्जनाला आणि हे कुत्रे भांडत आहे तिथे. गाईज, भांडणं संपली, भांडणं संपली गाईज.
काय तुम्ही बघू शकता आपली मंडळी बाईकवर आहे, एक आपला टेम्पो एक आहे.
काय घेऊ दे ये रे
तुम्ही बघू शकता मागच्या साईडला आम्ही चाललेलो आहेत पुढे जागा बघण्यासाठी. हाय गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत गणपती विसर्जनासाठी. पुढे आमची काही माणसं पुढे गेलेले आहेत, आम्ही मागे चाललेलो आहेत गाडीवर.
यांना पण घ्या आता उलटा करून, कॅमेरा उलटा कसा.
मित्रांनो, आपण थांबलेलो आहेत आरतीसाठी. इथे तुम्ही बघू शकता आपली लहानशी पोरं इथे खेळतायत आणि इकडे आपण आरतीची व्यवस्था चालू आहे आपली मागच्या साईडला बघू शकता तुम्ही.
आम्ही चाललंय गणपती बुडवाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
गावाला, गणपती गेले गावाला. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
चला चला गाईज, आम्ही चाललेलो आहे आता गणपती विसर्जनाचा वेळ झालेला आहे. तसंच आपल्या मूर्त्या सगळ्या चाललेल्या आहेत पाण्यामध्ये विसर्जनासाठी. गणपती बाप्पा. तुम्ही बघू शकता सर्वच आपलेच मूर्त्या आहेत इथे. काही पुढे आहेत आपली माणसं गणपती विसर्जनासाठी. तर मित्रांनो बघू शकता आता विसर्जन फायनल स्टेज चालू आहे, पण तुम्ही बघू शकता आपल्याला. गाईज आम्ही चाललेलो आता घरी. फायनली आपला गणपती विसर्जन आणि गौरी विसर्जन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सगळी बसलेले आहेत गाडीमध्ये. आम्ही फोर टू व्हीलरनी जाणार आहोत. तुम्ही बघू शकता चाललेले आहेत घरी.